अरे द्या ना हो, एखाद्या भाजी पोटे ना द्या ना, भाजीला काही नाही ना, कंदीला भाजी शेंगा द्या बरं. भात भात घेऊन जातो हो. कसं आहे, मोठे म्हणे कंदीला भाजी असं म्हणे का शेंगा तुमच्या इथं राहतेच ना, द्या ना थोड्याशा. अरे काही लावतं का ले तर झुमल्या काय की काय काही मागायला तर शेंगा गिंगा उ- उसल्या मागा उदा मागत असते का भाजीच्या? काय आले का माहिती कुठं भाजीच्या शेंगा आले जाना तिकडून वावरातून घेऊन येणार लोकांच्या. काय नाही हो, माहिती कोंबडीचे अंडे होते तर त्या तुम्ही पाच पाच सहा सहा अंडे घेऊन जात जा. हा एका भाजीपुरते अंडे देणे, एका भाजीपुरते अंडे देणे, वावर होता का नाही एकूण टाकल्या माझ्या शेवटी त्या कोंबड्या निरा चण्या लावून द्या तरी एक रुपया नाही मागू मी कोणाला. तुम्हाला जसं भाजी एका भाजीपुरत्या शेंगा द्या हो न ते जेव्हा येऊन आलं सांगा. अरे ते जाऊ दे ना आता, ते ते त्या गोष्टी काय काढून आला तू? हा अ, न- नाही आहे माहित बाबा, नाही आहे शेंगा नाही आहे. दु- दुसरे तिकडे पाय कोणाच्या घरी असं शांताला भोजे येत असेल नाही तर ते दुधात भोजे येत असेल, जाय तिकडून घेऊन ये. आणि काय काढून आले का म्हणता, दादा मन नाही राजा तुमचं मोठं एखादा घसकन झाले धोराभर शेंगा देते आणू काय म्हणून आले जाऊ द्या. आणि तुम्ही भेटते मला गावात लय जाऊन देणार आहे म्हटलं दिले लोक. अरे बापरे, येवाई होय, अरे लांब लांब येवाई कधी आले बा?
राम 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 राम. र- रात्रीच आलो, रात्रीच आलो.
असं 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 रात्री आले नाही? हा, क- मला काही माहित नाही आता कसं थंडी जास्त पडते ना, थंडीच्या कधी मग आपलं गोदली घुसलून बस काही निघायचं काम नाही. चल ना चहा घेऊ घरी. कसा काय येणं केलं होतं म्हटलं?
अं, ते आता <clears throat> पोरीसाठी पो- पोरं पाहणं चालू आहे, तो मग आलते एक दोन इकडचे निरूप होते, तर मग आता एक आज एका जागेवर जायचं होतं आणि अजून पाहतो म्हटलं, ते मग म्हटलं पाहुण्याला घेऊन जा संग, त्याच्या हिशोबानं आलो. मग म्हटलं रात्रीच मुक्काम गेलो, सकाळी काही जमत नाही, मग आता निघालो इकडे जरासं येतो. जा, पोरी पोरगी लग्नाला काढली ना, तो पाहुणे पा पाप चालू आहे पोरं पाहणं.
असं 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 या- यावर्षी करू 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 आले ते लग्न पोलीचं नाही? हा असं बरं बरं. काय कसा काय पोरगा पाहून आले? पोरगा कसा काय पाहिजे म्हटलं काय?
हा, पोरगा काय आता <clears throat> पोरगी काही आपली जास्त शिकेल नाही आहे, अं, कामा धंद्याला जाते, हा, राहिली ते शहरात केलं आहे तिनं काहीतरी एक दोन कोर्स काय ते होते त्याचं. आणि आपल्याला काय आता काय नोकरी आली कुठं आहे आता, हेच आपलं चांगला मेहनती पोरगा पाहिजे, कास्तकारी करणारा चांगला कचेल नाही का. हा कचेल असला तर कसा तो कसंही आपला करते कामं धंदे, म्हणून त्या हिशोबानं एखादा पोरगा चांगला, त्याच्या मग दोन चार एकर वावर असला पाहिजे, घर गीर, बाकी काय आहे आता दुसरं काय अपेक्षा ठेवता, अपेक्षा ठेवतो तर वय निघून जाते पोराईचं. आणि हे आपलं व्यसन नसलं पाहिजे पोराले, निर्व्यसनी पाहिजे पोरगा. हो
<laughs> काय ते हो काय केलं काय ते पहिले वसन नाही राहते त्याले लग्न झालं व्यसन चालू करते ते. काय कोणाचं मग काय करा काय करा बरं. हं, पोलगे नाही हं, इथं आमच्या गावात काही अशी भेटली का आपण आली का कोण्या पोरा गेलाची?
नाही नाही, अं, तसं तर काही तुमच्या काही इच्छा काही निरोप तर नाही आहे कोणता, असं काही कानावर नाही आलं गोष्टी. अं, नाही असं तुमच्या आहे का कोणता पोरगा इथं?
अरे हो, झापल्याची गोष्ट काढून भाव नाही, झापल्या कसा हा बरा आहे, गठ्या आहे जरा साक नाही जमलं तर जमलं लेखाचं काही सांगता नाही येत. झापल्याचा तालबस आहे ना, एक पोलगा आहे हा एकटाच आहे चांगला, एक बुडा आहे त्याचे मग बाकर मग जास्त काही अर्घ नाही मग ढोलं गेलं वावर गेवर आहे पाच अक्कल त्याच्याजवळ आणि मेहनती आहे पोलगा. हा ट्रॅक्टर गिक्टरही चालवते कुठे कोणाचे म्हणजे पुऱ्या गावात नाही, तुम्ही पुऱ्याच्या पुऱ्या हम्म, महाराष्ट्रात विचारलं चालते. हा पुऱ्या महाराष्ट्रात विचारून घेते, एवढं एवढं नाव आहे म्हटलं झाबूर झाबरकुंडा. हा झाबरकुंडा आहे तो, तो चांगला पोरगा आहे.
बापरे, एवढा फेमस पोरगा पुरा- म्हणजे पुऱ्या महाराष्ट्रात, महा- महाराष्ट्रातला फेमस पोरगा तुमच्या गावात राहते, कमाल आहे बाबा. मा- ब- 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 कधी भेटून तो पाहिले?
हो नाही ना, दहा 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 पंप मारल्या रे पाणी निघून राहिलं झाबरू. हाव राजा, लय तपली चालली आता ढोरायचं तिकडे आकाश राहिला, ते टाकाई भरणं कसं काय करावं काही समजून नाही राहिलं.
हम्म, पाण्याची पातळी तर ब- बरी आहे यावर्षी, पाणी तर नाही- झाले नाही पाहिजे खोल.
काय असं तर हापस बरं मार बरं चांगले दम मार बरं दोन चार. अरे बापले लेखाचा लय मोठा आयुष्य लेखाचा योग आहे का झाबल्याचा योग आहे वाटते बा. अरे हे बा पाहुणे बा, तो तो पोलगा पोलगा इथं झाला. ह्या ह्या इकडचा पोलगा आहे ना, ह्या ह्या पा कसा आहे बिलकुल गठ्या.
<coughs> पोरगा जास्तच लहान वाटते नाही येवय पोरगा तर लयच म्हणजे जास्त हाईटच नाही लय लय लहान दिसून राहिला म्हटलं.
अरे कोणाचे कोणता पोलगा दिसून तुम्हाला? हा अरे पोलगा हे इकडे धड लाकड आहे ते दिसून राहिलं का बुटलं? कोणतं पोलगा पाहिलं तुम्ही?
हेच होय ना हे फेटा फेटा गिटा बांधला आहे चष्मावाला, हा हेच असं हेच होय काय?
अरे बा ते नाही ना, ते जाऊ द्या, ते ते पाहू नका त्याच्या इकडे तुम्ही. ते काय दिसत असं नाही, ते दुलून किती दुलून पाहिलं दिसत नाही ते कुठं. त्या त्यानं सगळा सत्यानाश केला आमच्या गावातल्या पोलायचा. त्याचा जाऊ द्या, त्या त्याला त्याच्या मापाचीच पोलगी नाही कुठं, तो तो सगळा निळा अडथळे आणून आला. हे बा पाहुणे बा, ह्या पोलगा ह्या इकडे उभा आहे ना, ते हे ह्या उभा ह्या ह्या गट बिलकुल हे टी शर्ट घालून आहे ना, हे ह्या होय तो पोलगा एकदम कचर पाय ना, उच्ची पुला चांगला धड धाकट मजबूत आहे म्हटलं. हा
हो हो ह्या पोरगा नाही, हा चांगला दिसून राहिला. हा पोरगी आपली उच्ची पुरीच आहे ना, हा जोडा जमते चांगला. हो हो जमते जमते. बाकी असा पोरगा गॅरंटीच आहे ना, बोलायला काही हरकत नाही. मी पाहुणे सांगा बोलतो, विषय घेतो आणि मग तुम्ही पाहता कसं करतो. पोरगा बरा दिसून राहिला. आता बोलण्यात काही मजा नाही का, आता विषय घ्या पाहिजे तो.
हा आता काही बोलू नका, आता काही बोलण्यात मजा नाही लाईन. मी असं म्हणतो आता बोललो असं हे आहे ना मापुला ते बुलट बोलू शकते पट्ट नाही का दिसून राहिलं ते त्याला मोठं शनिपात आमच्या गावातलं. त्याला याला याला एकट्यात भेटा लागल. ते मग ते देवदास देवदास संचन आहे, शांताराम आहे तो घनघने आणि सरपंच हे ते चार पाच जण बसून मिटिंग करून घेऊ. त्याच्यात याले बोलावून घेऊन झाबलूले. हा तुमचं काय असेल प्रश्न उत्तर, हा चहा पोयार करता का काय तयार करता, मग पाहू पुढचं पुढं.
मी असं म्हणतो पाहुणे बा, तो एक काम कर ना, त्याच्यापेक्षा आता मी आता पोरगं पाहिलं, आता पोराचं तुम्ही घर गिर दुरून दाखवून द्या, असं चलता फिरता जाऊ आणि मग पोराला तुम्ही आपल्या घरी घेऊन या. हा पोरगी पसंत आली आणि मग पुढचं काय असेल तिथं चर्चा करू. इथं चर्चा केल्यापेक्षा असं म्हणालो मी, पोरगी दाखवा महत्वाचं आहे ना पोराले. हा पोराला पोरगी पसंत आली का मग पुढचा विषय पाहू. हा
हो हो चला चला मी घरगिल दाखवतो तुम्हाला. त्याचं घर पाहून घ्या, त्याचे ढोरं पाहून घ्या, वावल वावल पाच वावल पाहून घ्या आणि विचारून घ्या. बोला महाराष्ट्रातले लोक सांगतील म्हटलं. हा कमेंट करून सांगते त्याच्या आता पाहिजा. हा कमेंट येते त्याच्या आता पाहिजा ना. हा आणि ते लाईक केलं तर लाईक लाईक करते त्याच्यासाठी आता लोक पाय ना. झाब्रुच्या लग्नासाठी लाईकच होते आता, बंबाट वाढ होते मग लाईक होते तेवढे. तुम्ही काही काळजी नका करू. मग शांताराम भाऊले, देवदास भाऊले, सरपंचाला बसून मीच काय समजावून सांगतो. मग तुम्हाला फोन लावून तारीख ठरवून घेतो. पोरगी पाहिली येऊन जाऊ आम्ही कधी या तुम्ही सांगा.
ठीक आहे ना, तुमचं होऊ द्या, तुमचं काय बोलणं चालणं करा, मग मला फोन लावून तुम्ही सांगून द्या ज्या दिवशी चा सांगतोच मग. आज तर काही जमणारच नाही, आता तर इकडे दिवस चालला, मग सांगा मग तुम्ही संध्याकाळी फोन करा आणि सकाळी करा. हा ह्याही पोरगा आहे का मग लग्नाचा? ह्या लाईना दिसून राहिला ह्याही वाटते लग्नाचा.
भले जाऊ द्या, त्याच्याकडे पाहू नका तुम्ही. काय त्यानं सगळा सत्यानाश केला म्हटलं. त्याच्या मापाची पोलगी दिली भेटते कोणाला, कोणीच नाही लग्न करू लागलं त्याचं. त्याचं जाऊ द्या, त्याच्या मागं नका लागू, त्याच्या मापाचं काही ताल नाही आहे. ह्या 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 आपला घटागली आपला ह्या झाबल खोंडा याच्या याच्या इकडे पाहतो, त्याच्याकडे नका पाहू. हो बबन भाऊ, बबन भाऊ, ओ बबन भाऊ, काय करायला रे गावात येऊन आले? बाबा बाबा दिवसभर त्याच्याच मागं लागले नाही हा कामा धंदा आता आला तो घरा चालले बोलावले. बबन बबन भाऊ बबन भाऊ कोण होय? बुढी बाबा याची बबन बबनची निरा काता काता. ओ काकी मी होय ना.
तू म्हणजे तू म्हणजे कोण होय? म्हणजे म- मुख्यमंत्री झाला का तू? आवाज देऊन आला त्याले? हा आता तर आला तो भाकर खाले चाललेले का हो दिना मागत तिरा दुसऱ्यासारखे.
अरे बाबा या बुडीले भलता कावले. अ बाबन भाऊ, अरे मी- अरे बा मी ना कशा ना कशा.
कोण होय बाई? को- कोण देऊन आला आवाज? काय माहित कोण होय तो आवाज देऊन काशा होय म्हणते, काशा का फाशा होय तर निरा तुझ्या दोस्तानी असं सोबत तर तसंच झालं ते लेकाचे दिना दिवसभर निरा ओटे बारीक करत राहते. अरे आले का रे बा? झालं का मग तयारी झाली का तुमची? अबे बा एवढं थोडं थांबा लागत होतं.
अरे थांबा टाइम आहे का बाबा याला बद्दल आली. चल ना तो निघाला तिकडे शिवलाल. काय ते त्याची बुडी बुडी भलती आवाज राजा काताव काताव कावर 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 कार करते बुडी भलता काची बोलत्या त्या बुडीले.
हो ना माझ्या बुडीचा सभा तसा आहे ते बनेरा तर कोणी आलं तसंच करते ते. आता ते वय झालं ना. अं, बस झालं माया जोरा गेला काय कट्टा गेला का काय गेला का?
कट्टे गिट्टे घे- घेतले त्यांना शिवलाल तिकडे कट्टे गिट्टे घेऊन तो उभा आहे. तू चल फक्त इथून पटकन बस लवकर निघून जाऊ गावाच्या बाहेरून बाहेरून निघून. हा आणि बस तिकडून घुस- घुसून जाऊ चांगला.
बरं ठीक आहे, झा- झालं मग. नाही काय साखळी कोंडा लावून देतो ना, बस चला मग चला तुम्ही निघा इकडून, मी येतो इकडून. तीनशे तीनशे रुपयात अं, व्हायला पाहिजे आमच्या हिशोबानं. सगळ्याच्या हिशे- हिशेबावर तीनशे तीनशे बस- बसते. हा, तीनशे तीनशे सगळं बजेट लागते म्हटलं आपलं एकतीस तारखेचं. काही बोलता का राजा, तीनशे तीनशे होते म्हणता? हा नुपर पडले मग कोण देईल, कोण भरण पैसे? हा अरे बाबा शांताराम भाऊ, पाचशे पाचशे जमा करून घ्या, पाचशे पाचशे म्हटलं. हे भलतेच काय अंगारी एखाद्याला. हा हा एवढा एवढा खर्च लय होते, उरले तर वापस देता येते पैसे. अरे लक्ष्मण भाऊ तुम्ही सांगा बरं, पाचशे पाचशे दिन तरी का राजा हो? एक तर मजुरी काय आणि काय काय. हा निभवलं तर निप निपते तीनशे रुपये, नाही निभवले मग पाचशे तरी निपणार नाही काही. आपलं पाचशे पाचशे कोणीच नाही देईन, खेळ खंडोबा होऊन जाईन आणि सगळा खेळ मोडून जाईन म्हटलं एकतीस तारखेला आपला.
अं, थांब ना. बरं बरं एक काम करा, हा तीनशे तीनशेचा हिशोब लागते नाही? बरं बरं मग एक काम करा, वसुली चालू करून द्या आणि मग पाहता ते लक्ष म्हणतो तो तो पाचशे पाचशे नाही देईन कोणी, तीनशे तीनशे लय करते रे.
अरे नाही ना, जो करते त्यातच मरते म्हटलं याच्या शांताराम भाऊ, तुम्हाला समजून नाही राहिलं. हे कसं आहे ते पहिलेच निघाले तर बरे राहते म्हटलं, नुपर येतेच ना. तीनशे तीनशे काय होईल हो? तुम्ही सांगा बरं आता. हा, नाही होईल तर मग तू एक काम कर मग लक्ष्मण, त्याजवळ देऊन दे ना दोन हजार रुपये शिल्लकचे. हा नुपर सुपरले आले तर मग काय कापून घेतो हिशोबातून. अरे बा बरोबर आहे, सांगितले टांगे नाही. हा माझ्याजवळ इथं म्हणजे सदा होताय पडली घे ना, पटा धंदा करा, नाही तर नको राहू द्या. मी देऊन आलो दोन हजार रुपये माझ्याजवळचे, पटा धंदा करा.
अरे जाऊ दे ना, निभवतो निभवतो निभून टाकू ना, कुठं फालतू जा आतापासून हे जाऊन आले ना. ठीक आहे जाऊ द्या, जसं होईल तसं, जे- जसं सदा निभी जेवढ्या जेवढं बजेट होईल तेवढ्या बस गुणगान करायचं ठरवायचं. हा रुपया कोणाचा जास्त नाही झाला पाहिजे, कमी नाही झाला पाहिजे, हे तयारी करा आणि बरं चला लागा तयारी लागा लवकर लवकर.
अबे का हो, तुम्ही बसा इकडे घंट्या वाजत झालं म्हटलं तिकडे झाबलूचं लग्न चाललं म्हटलं, झाबलूचं लग्न झाबलूचं लग्न आहे म्हटलं, पो- पो- पोलगी पाहायला लागते म्हटलं आता मग. <laughs> हे भदार भदार म्हणजे बाबा बापरे बाप भाने झोपेतून आता उठला काय? हा आता तर गेला झाबरा इथून लग्न झालं म्हणून आला <laughs> मॅच म्हणून आला का आपल्याला? अबे कायचा फरक पडला त्यावर? काय काही सांगून आला आता तर गेला का इथून झाबऱ्या मारते आताच तर गेले ते हापशीवर तिकडे प- प- पाणी नाही येऊन राहिलं म्हणते त्याच्या याच्यातून हापशीतून तर पाहिले ते आता. तू का मॅट गीट झाला का बा? का रे माने मॅट गीट झाला का म्हटलं? लग्न नाही झालं म्हणतं झाबऱ्याचं आणि हे झालं आणि ते झालं.
हम्म, फरक पडला रे भाऊ याच्या दिमागात. याचं याचं काही खरं नाही दिसून राहिलं. कंदील बुड्याला भेटायला लागेल शांताराम काका. याचा हिशोब लावा तुम्ही आता. कंदील बुड्याला भेटून हे काही ढंगाचं नाही दिसून राहिलं पट्ट. याच्यात मस्तकात किडे पडले हो, याचीच तयारी दिसून राहिली असं वाटून राहिलं मला. झालं झालं, काही खरं नाही दिसायचं, काही खरं. जाय बाबा एखाद्या इथून जाय, इंजेक्शन घेऊन ये दवाखान्यात जाऊन माने. अरे काय तर झालं झालं, तू तुझ्या त्या बुड्या संग बोलून घे. तुझ्या तेच माय काय आहे क- करायचं तर मस्तकात किडे पडवला, भांगीन पेला काय का मॅट झाला काय? हा बोलून घे बरं कंदील बुड्या संग, नाही तर आम्ही बोलतो. तुला जर लग्न करायचं करून घे बाबा. काय असं त्याचा भरला मॅ कोणाला कोणाचे ला- कधी लग्न झालं म्हणतो, कधी काय झालं म्हणतो. अरे झालं का तुमचं? झालं का? बोलू काय म्हटलं? झालं असेल तर बोलू काय?
नाही नाही असं का जवळ काही सांगता नाही येत काही गोष्ट. <clears throat> हां काय सांग सविस्तर सांग बांधा जाऊ दे तू. बरं काय विषय काय आहे म्हटलं? भांड आपला याचा झाबऱ्याच्या लग्नात झाला आहे म्हणतो, म्हणजे विषय काय आहे सांगशील? पुरा पुरा विषय सांगायला पाहिजे ना तुया. काही चालला आपला बमलं.
अरे तेच तर समजून नाही आलं तुम्हाला. झालं ना आता? मला आता मी गोष्ट सांगतो आहे का. कोणी म्हणते झोपेतून उठून आला आणि कोणी म्हणते काय भांग पेला आणि कोणी म्हणते अबे लेको झाबल्याचा लि- लिस्ता पक्का झाला म्हटलं. हो, झाल्यासारखाच होते. फक्त झाबल्याने पोरगी पाहिले चाललं जाव. हा, पोलीचे बाबा पोरगी द्यायला तयार आहे. सांगा किती फरक आहे आता ना आता म्हणते झालं ना, आता म्हणते पोर पोरगी पाहिले जा आणि पोरीचे बाप पोरगी द्यायला तयार आहे.
अरे थांब ना पण थांबा, कोणत्या गोष्टीला मजाकवर नाही ना लागत, काही तथ्य असू शकते गोष्टीत, काही आपले बोलून राहिले. हां बांधा सविस्तर सा- सा- सांग बरं भाऊ काय झालं काय नाही तर सांग पटकन सांग, आमच्या काही दिमागात नाही बसून आलं.
आ, तेच म्हणून राहिलो मी. माय गोष्ट तुम्ही पुला ऐकूनच नाही राहिले आणि बापलीच लावून राहिले. अरे मा मा काकाचे ते सालू आहे ना, ते ते आले होते. मग मग मा बा मा बाबा घरी चहा प्यायला बोलावलं त्याले. आता त्यानं म्हणते झाबल्याला दाखवलंय, झाबल्याला पाहिलंय. हा तो मारते होता म्हणजे तिथं हापशीजवळ, तिथं पायनी गिनी सगळी झाली द्यायची. त्याला पोरगं पसंत आहे म्हणते. हा त्यानं ते घरही दाखवलं झाबलूचं, हा ढोलही दाखवले, वावलंही दाखवून आले बाबा. म्हणजे माझ्या घरी गोष्टी झालं म्हणून मी ऐकले.
हं, नाही नाही होऊ शकते होऊ शकते, मग काय आहे तर खोटी गोष्ट थोडी असेल ते सांगून नंतर एवढा सविस्तर. हां बरं बरं हां मग पुढं काय झालं?
हा फुलं सांगतो ना मग मी. फुलं असं झालं, चहा पाणी पेले मग मग आई होते घरी. मग ते बोलणं चाललं झालं. बाबांनी त्या झापड्याची लई गॅरंटी घेतली, पुरं लोक घेते म्हणते त्याची गॅरंटी. हा त्या हिशोबानं मग ठरलं पोरगी पाहायचा दिवस ते आज दुसरीकडे चालले. आज संध्याकाळी ते अं, म्हणजे तु- तुमचं काम तुम्हाला देवदास काकाले आणि सरपंच साहेबाले आणि पाटलाच्या इकडे चौका जणाले असं बसून थ- बा- मा- बा- बाबा बोलणार आहे. मग ते त्याच्या बाद तुम्हाला अं, फोन करून सांगा लागेल त्याला तारीख कोणती यायचं तर. हा तुम्हाला फोनच येते मा बाबाचा आताच म्हणे ना. अ, शांताराम बोले आणि देवदास बोले फोन लावतो म्हणे, मग बोलून घेतो म्हणे. अरे बापरे, जमलं का जमलं का? हा बापरे बापरे बापरे, बापरे, कसा योग आला रे त्याचा? ते बापरे जमलं का नाही रे ते? हो ना रे, हो हो वाटे नाही पण आला रे का योग? आता जमतच नाही झाबल्याचं. बाबा जमलं जमलं. हा हा अय, मस्त काम झालं. हा ना मग काय तर लग्न झालं तर मग माझ्या धंदा वाटते गावात, पै पाहुणे हे ते चालू राहते. हा लग्नाच्या ह्याच्यात चांगलं क- कसं निघते, बरं आहे बरं आहे. उग्या उरकून लवकर लवकर लवकर. अरे मग काय तर काय मग काय तर सगळे लाईना मोकळ्या होऊन जाते, सगळे एका मागे एक एका मागे एक सगळे एका मागे लग्- लग्नात निघते ना मग सबंध ना. हा हा बरं झालं बरं झालं, घ्या उरकून घ्या उरकून लेकाचं.
हम्म, कोणाचा फोन आहे? हॅलो, हा बोला, कोण बोलून आलं?
हॅलो, अरे मी बोलून आलो देवदास काका लकलक आहे. हा तिथं शांताराम आहे का रे? शांतारामचा फोन लावला, तो घरी आहे म्हणजे त्या ते वहिनीनं उचलला. त्या शांताराम आहे म्हणते त्याजवळ, दे बरं जरासं त्याजवळ फोन.
हो हो आहे ना आहे ना आहे ना देवदास काका आहे इथं. हे शांताराम काका, हे देवदास काकाचा फोन आला. देवदास देवदास काका आहे का? बोला बोला.
हा हॅलो, हा बोल देवदास, काय म्हणाला?
काय कुठं आहे तू? काय काय करून काय राहिला शांताराम?
मी इथंच आहे ना, हे पोट्ट्या इथं लाऱ्याच्या त्या ह्या लक्ष्या लकलक्या आता ह्या बबनाला हे चर्चा चालू आहे ना आपली एकतीस तारखेची तयारी चालू आहे ना करणं. हा वसूल काय किती काय करावं तर.
काय नाही रे, पोट्ट्या पोट्टेतच राहायचा बाबा तू. बरं मी काय आलो, ये कंदील आबाजी आले होते जरा सकते एक विषय आहे म्हटलं झाबरूचा, तर ये बरं इकडे जरासा. हा एकटाच ये, ते पोट्टे काही आणू नको मागा, थोडंसं बोलायचं आहे आपल्याला अर्जंट, महत्वाचा विषय आहे तो. तर येऊन जा इकडे, मग हे बसलेले आहे इथं, मग सरपंचाला बस भेटा लागल ना. तर काय समजा एक विषय ठरवायचा आहे आपल्याला त्या झाबऱ्याचा.
हो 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 आलो आता. ह्या बांधा झाला बा इकडे, आताच बांधाची चर्चा चालू होती त्या फोन आला. बांधाच सांगितलं इकडे काय झाबऱ्यासाठी म्हणे पोरगी पाहणं चालू आहे, पोरगी पाहायला जावं लागते म्हणे, त्याच्या आपल्या कंदील बुड्याचा कोण भावाच्या साडवाची पोरगी आहे म्हणते बा. हा आता आता हे असं सांगून आला ह्या बांधाचं तेच ऐकून तुझ्या फोन आला तितक्यात.
आहे असं गाव गाळ्यात म्हटल्यावर बातच इकडून पेटला का तो धुरात शेल्यावरच जाते काय असं आहे ना. मी म्हटलं राहीन झाकून गोष्ट तर का आता काय आलंय ते भोभो झालंय त्याचं नाही. बरं हा तोच विषय आहे ते आहे तो विषय, त्याच्यावर आपल्याला चर्चा करायची आहे. तर मग झाबऱ्याले बोलव काय तर मग ज्याला बोलायचं त्या प- मग बोलला हो तू येऊन जाय पहिले, मग काय तर सविस्तर बोलू आपण फोनवर बोलल्यापेक्षा.
हो हो बरोबर, येतो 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 हा बस निघालो.
जमलं रे बा, जमलं जमलं. आता होते झाबरूचा झाबरूचं येते बाशिंग बांधायचं काम, नाही तर म्या म्हटलं काय किती टाइम लागन. आला योग, आला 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 रे, चला आता यायचं योग आला. अरे काय नाही रे, ते झाबऱ्या फाबऱ्यासाठी पोरी भेटते, माझ्यासारख्याला भेटवायला एवढी इस्टेट असून काय कामाची गोष्ट आहे लोकांची, पाहत नाही ना काय आहे मी काय आहे इस्टेट आहे काय आहे काय नाही काही नाही.
अरे मॅटाडे आलेच नाही अजून लेकाचे, काय करून आले काय नाही तर हट माय बिन झप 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 अशा कामाला लवकर अंजाम द्यायला लागते. मॅट कधी येते काय फोन लावून पाहतो. अरे कुठं आहे रे काय लेको निरा झाम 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 करता, काय कामं करा काय नाही करा लेको, उजागरचे कामं सोडून चोट्टे कामं जमत मला. ये ना लवकर.
आलो ना रे बा, आलो ना. याले बोलाव त्याले बोलाव, बाबांची भाकर खायची होती ते काय होतो. आलो आलो या गावाच्या पुढं आलो ना. काय झालं ना आता, चल लवकर झप्पा झप्पा निघून चाललो तो. हा
हो ना, काय आलो ना आलो ना करू राहिला, इथं टाइमपास करू राहिला निरा लेको. चला लवकर ये ना लवकर.
काय बापा, चष्मे मस्मे लावून भलते आले रे बा.
हो ना, मग त्याच घाला पाहिजे, आम्ही नाही घालाव काय? अरे वा.
काय नाही शोभले तर पाहिजे. काय दिसून आलं माऊलीचं तोंड पाय बापा, भदाळ तोंड एवढं त्या कशाचं काही शोभे अशा काम करा. काही लोक काय हिरस करत नाही, काय हिरस हिरस. चला चला लवकर आता. काही आपल्या पोतो किती नाही आणलं का कट्ट मट्ट?
हे आता याला तर ह्या म्हणे का- कशा म्हणे त्याजवळ आहे म्हणे, इकडे कट्टे आणले म्हणे, ते कट्टे राहू दे म्हणे, घेऊ नको म्हणे, गावातून दिसून जाताना. आता म्हणतो आम्हाला म्हणाल तू कट्टे आणले का नाही आणले काय?
हो ना, तू तर म्हणाले शिवलाल मी कट्टे घेऊन येऊन आलो, असं करून तसं करून, मग यायला नाही घेऊ दिले. अरे मी घरी काही जमलं नाही ताल, मी महादेवच्या दुकानातून घेतो, तर तो महादेव तो तो राहिला तर सुरीच घासून ठेवली त्यांना, तो उधारीसाठी उधारीसाठी लागला मागं. वा, काही देत नाही म्हणे. मग चालला आलो मी. चल जाऊ दे आता. माऊली, तू एक काम कर, घेऊन ये ना दोन दोन तीन कट्टे घेऊन ये, आम्ही सो- सो- समोर थांबतो. नाही हो हो, काय मी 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 घेऊन आलो असतं, पहिले मला सांगितलं असतं तर.
हं, चला मग, इथं थांबता काय? हा चला तिकडे, गती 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 चालला तू समोर.
अबे संग नका चालू ना, एक काम करा, एक जण इकडून या, एक जण तिकडून या, त्या मावल्याला तिकडून बोलावून घेतो चुपचाप. हा असं इथं फुटत फुटत चला, मग तिकडे गाव ओलांडलं का मग तिकडे एक होता ते आपल्याला.
अरे मला सांगलं मी टमरे घेऊन आलो असतो तिकडे, पायी पायीनं पायी पायीनं जातात झाले, कोणाच्या ध्यानात नसतं आलं.
ते जाऊ दे ना, ते टमाट्याच्या आधी लई जुनी झाली, आता नवीन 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 फार्मूले निघाले. चल चला, एक एकाने एकाने इकडून निघा चला.